एक तर खर्च
खर्च कमी आणि उत्पन्नात वाढ होईल, वाढ होईल.
उत्पन्नात वाढ. आता इतर शेतकऱ्याला तुमचं काय मार्गदर्शन राहील?
मार्गदर्शन म्हणजे त्यांना आणखीन आमचं येऊन बघावं आणि पुढल्या वर्षी सगळ्यांनाच हे वापरा बायोटिकचं मार्गदर्शन घ्यावं, वापरावं.
वापरा. आता याच्यावर आपला फक्त रोवर आणि ग्रोथरचा एक एक स्प्रे झालेला आहे.
ग्रोथरचा एक एक स्प्रे झाला,
एक एक स्प्रे मध्येच हा एवढा बदल झालेला आहे.
एवढा प्लॉट बदल झाला.
नमस्कार सर, थोडक्यात तुमचा परिचय जरा मोठ्याने सांगा.
माझं नाव आशिष अशोकराव बंडेवार, राहणार तामसा.
राहणार तामसा. आता हे आपलं कपाशीसाठी तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर हे कपाशी क्षेत्र तुमचं किती आहे आता?
माझं 4 एकर आहे.
4 एकर आहे. आता तुम्ही याला वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेण्याचा निर्णय कशावरून घेतला?
की मागे एकदा असंच वापरा बायो ऑर्गॅनिकचं औषध वापरलेलं होतं,
कोण्या पिकावर वापरलं सर?
ज्वारीवर वापरलं होतं.
ज्वारीवर वापरलं. मग त्या ज्वारी पिकाचा तुमचा थोडक्यात अनुभव?
ज्वारीमध्ये मला एकरी
एकरी 25 ते 30 क्विंटल ज्वारी झाली. आणि इतर परिसरात काय रिझल्ट आले?
इतर परिसरात 10, 15, 18, हायेस्ट 18, 20च्या मधात होतात.
असं का? बरं बरं. आता आजची तारीख काय आहे सर?
आजची तारीख आहे 5 जुलै.
5 जुलै 2024. आणि आपली लागवड तारीख
आमची 5 जून 2024.
5 जून 2024. आता तुम्हाला वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेऊन या कपाशी पिकामध्ये काय बदल झालेले बघायचे आहेत?
मला याच्या फांद्या फुटवे पात असं जवळजवळ लागावं,
पातं जवळजवळ लागावा, आणखी पण चांगल्या प्रगती केली पाहिजे, संख्या वाढली पाहिजे, पात्याची संख्या वाढली पाहिजे, पात्याची गळ कमी झाली पाहिजे.
फांद्याची संख्या वाढावं.
एवढे अनुभव म्हणजे तुम्हाला बघायचे आहेत. धन्यवाद सर, तुम्ही वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेण्याचा निर्णय घेतल्याबद्दल तुमचे वापरा बायोऑर्गॅनिक मनपूर्वक आभार. नमस्कार सर, थोडक्यात तुमचं नाव, गाव, पत्ता सांगा.
नमस्कार सर, माझं नाव आशिष अशोकराव बंडेवार, राहणार तामसा.
सर, आता या कपाशी पिकासाठी आपण वापरा बायोऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलं होतं, ते तारीख सांगा सर मागची एकदा.
हो हो, घेतलं होतं. मागची मी 5 जुलैला घेतलं होतं.
5 जुलैला घेतलं होतं.
हो,
आता आजची तारीख काय आहे सर मग?
आज 1 ऑगस्ट.
1 ऑगस्ट, म्हणजे जवळपास 25 एक दिवसाचा मधात गॅप झालेला आहे.
हो, 25 दिवसाचा. हो,
तर या 25 दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या कपाशी पिकावर झालेला बदल काय काय वाटतो बरं?
झाडाला बदल म्हणजे पानाची साईज मोठी झाली आणि जवळजवळ हे कांडे फेकले. हा, फुटवे जवळजवळ आहेत,
जवळजवळ कांडे फेकले, फुटव्याचं प्रमाण, फांद्याचं प्रमाण जवळजवळ आहे.
जवळजवळ आहे.
आणि याच्यावर दुसरा इतरत्र आपला
दुसरा काहीच रोग नाही, फक्त हे 8 दिवस पाऊस झाल्यामुळे बारीक ते खोकडा मोहासारखं आहे.
बारीक कोकडा मोहा आहे आता 8 दिवस पाऊस झाल्यामुळे.
हो, मोठा असला असता तर ते होत होतं.
तर इतरत्र दुसरा स्प्रे आपला कोणताच केला नाही तुम्ही?
दुसरा काहीच केला नाही.
खत वगैरे किती वेळ झालेला आता?
खत 2 वेळेस दिलं, कमी कमीच दिलं.
दोन कमी कमी दिले.
हो.
तरी किती टाकलेला?
एकरी सुरुवातीला एक पोतं 10-26 दिलं लागवडीच्या वेळेस आणि नंतर एक पोतं DAP आणि एक लिंबोळी युक्त खत एक पोतं, बस एवढंच दिलं.
हा हा निंबोळी दिलं, म्हणजे एक DAP आणि एक निंबोळी टाकलं आणि सुरुवातीला लागवडीच्या वेळेसच एक पोतं 10-26-26 पेरलं तुम्ही.
हो, 10. हो.
तर आता तुम्ही वापरावरचं मार्गदर्शन वापरून तुमचा खर्च वाढला की कमी झाला?
कमी झाला.
कमी झाला.
हा.
आणि पिकात तुमच्या काय बदल, म्हणजे
पिकात म्हणजे पानाची साईज वाढली, साईज वाढली.
पानाची साईज चांगल्या प्रकारे झालेली आहे हे.
दुसऱ्याच्या कापसाची पानाची साईज आणि याच्यात फरक आहे. आणि खर्च मला खत जास्त काय काय तर कामच पडणार नाही काय की वाटायला.
हा,
आणखीन याचा स्प्रे वगैरे घेतला तर आणखीन 20 दिवसानं मी दिसणार बी नाही समजा 25 दिवसानं.
हो, त्यानंतर तर दिसणारच ना तुम्ही. आता तुमचं हे पीक पाहून तुम्हाला काय वाटतं की याच्यात उत्पन्नात आपल्या वाढ होईल की कमी होईल?
वाढ होईल, वाढ होईल, भरपूर वाढ होईल.
वाढ भरपूर होईल.
हो.
एक तर खर्च,
खर्च कमी आणि उत्पन्नात वाढ होईल, वाढ होईल.
उत्पन्नात वाढ. आता इतर शेतकऱ्याला तुमचं काय मार्गदर्शन राहील?
मार्गदर्शन म्हणजे त्यांना आणखीन आमचं येऊन बघावं आणि पुढल्या वर्षी सगळ्यांनाच हे वापरा बायोटिकचं मार्गदर्शन घ्यावं, वापरावं.
वापर. आता याच्यावर आपला फक्त रोवर आणि ग्रोथरचा एक एक स्प्रे झालेला आहे.
ग्रोथरचा एक एक स्प्रे झाला,
एक एक स्प्रे मध्येच हा एवढा बदल झालेला आहे.
एवढा प्लॉट बदल झाला.
तर तुम्ही आता वापराचं मार्गदर्शन वापरून समाधानी आहात की नाही?
समाधानी आहे.
तर धन्यवाद साहेब, तुम्ही वापराचं मार्गदर्शन वापरून समाधानी झाल्याबद्दल तुमचे वापरातर्फे मनपूर्वक आभार. धन्यवाद.